लिपिक, सह्याद्री माध्यमिक विद्यालय, देवदेव मारली. मी आज 25/9/25पासून इथं माझ्या मागण्यांसाठी उपोषणाला बसलेलो आहे. माझ्या प्रमुख मागण्या आहेत, माझ्या पगारातून 1000 रुपये शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील पांडुरंग धनावडे तसेच ते संस्थेचे सचिव आहेत, हे जबरदस्तीने कटिंग करून घेत आहेत. तसेच माझे शालार्थमधून नाव DDO 1 म्हणून त्यांनी काढलं आहे आणि त्यांना सहाय्य DDO 2 म्हणून जिल्हा परिषदनं केलेलं आहे. मी या दोन्ही मागण्यासंदर्भात 20/6/24 रोजी मान्य शिक्षणाधिकाऱ्यांना अर्ज केला होता आणि सदर गोष्टीबाबत कारवाई करण्याचं आणि गुन्हा दाखल करण्याच्या बाबत कळवलं होतं. परंतु त्यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे 2/5/25 रोजी मी माहिती अधिकार लावला. माननीय श्री शिक्षणाधिकारी श्री धनंजय चोपडे साहेब यांना माहिती अधिकार लावला, परंतु त्यांनी त्यावर कोणतीही कारवाई केली नाही आणि कोणतीही कारवाई न करता तो अर्ज माननीय श्री शिखरे साहेब, वेतन अधीक्षक, जिप सातारा माध्यमिक यांना तो फॉरवर्ड केला. त्यांनीसुद्धा कोणतीही कारवाई न करता तो अर्ज माननीय मुख्याध्यापक श्री सुनील पांडुरंग धनावडे, सह्याद्री माध्यमिक विद्यालय, देवदेव मारली यांना फॉरवर्ड केला. मला खरं तर DDO 2कडून अपेक्षा होती, कारण त्यांच्या इथं ते अप्रूव्ह झालं होतं, म्हणून मी त्यांना लगेच अपील लावलं. पण अपिलातसुद्धा माहिती मला मिळाली नाही आणि माहिती अधिकारातसुद्धा माहिती मिळाली नाही. जनमाहिती अधिकारी श्री रांजणे राजाराम जगन्नाथ यांनी माहिती अधिकारात माहिती द्यायच्या नावाखाली फक्त 10/7/24चा खुलासा दिला आहे. मी माहिती अधिकार अर्ज केला आहे 2/5/25ला आणि माहिती अधिकाराचा खुलासा यांनी दिला आहे 10/7/24चा. म्हणजे कामात मुख्याध्यापकांच्या काम जनमाहिती अधिकाराच्या किती काळजीपूर्वक केलं जातं ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे.